नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. मालेगाव वाशिममध्ये जास्तीत जास्त 4475 रुपये तर कमीत कमी 4100 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी 410 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. चांगली बातमी या ठिकाणी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. यानंतर बघितलं तर मानोरामध्ये जास्तीत जास्त 4530 रुपये तर कमीत कमी 4100 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. 227 क्विंटलची आवक या ठिकाणी जवळपास मानोरामध्ये आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे कारंजामध्ये जास्तीत जास्त 4560 रुपये तर कमीत कमी 4175 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 3000 क्विंटलची आवक जवळपास आलेली होती. यानंतर जर बघितलं तर जे आहे पुढची बाजार समिती सिल्लोडमध्ये जास्तीत जास्त 4250 तर कमीत कमी 4200 रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 8 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. म्हणजे व्हिडिओ जर एकंदरीत बघितलं तर जे आहे बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. 1200मध्ये जास्तीत जास्त 4525 रुपये बाजारभाव आहे. 107 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.